नमस्कार, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ अपलोड करत आहे. काय झालं, मागच्या महिन्यात थोडी माझी तब्येत कमी जास्त होत होती, डॉक्टरांच्याकडे जाणं येणं चालू होतं, ट्रीटमेंट चालू होती, बेड रेस्ट होती आणि मला असं पडून राहायला आवडतच नाही. थोडंसं कामात गुंतून घेतलं म्हणजे थोडा दुखण्याचाही विसर पडतो. तर मी आता थोडंसं बरं वाटतंय म्हणून आज आपल्याला Pratibha Firodiya's Kitchenमध्ये मस्तपैकी खमंग असा मुरमुऱ्याचा चिवडा पाहणार आहोत. त्या मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये आपल्याला मस्तपैकी शेंगदाणे, फुटाणे, खोबरे, कढीपत्ता आणि मसाले, अहो हे टाकून त्याची चव एवढी सुंदर बनते ना की बस. त्याचं योग्य प्रमाण कसं घ्यायचंय ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याला मधल्या वेळेस भूक लागते, चहाच्या बरोबर हा चिवडा खायला खूप छान लागतो. तुम्ही प्रवासात जा, पिकनिकला जा, अहो मुलांना आवडत नाही ना काही, तर केव्हा केव्हा हा चिवडा जरी तुम्ही टिफिनमध्ये दिला ना तरी त्यांना तो खूप आवडतो. मग हा असा चिवडा तुम्ही असा प्लेन पण खाऊ शकता किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही त्याच्यावर कच्चा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून खाऊन टाकून पण तुम्ही घेऊ खाऊ शकता. काय सुंदर लागतो तो. आजकाल ह्या मुलांना बाहेरचं थोडं खाण्याचा नाद लागलाय, पण तुम्ही जर हा चिवडाच खायची त्यांना सवय लावली ना तर त्यांना एक पौष्टिक पदार्थ नक्कीच खायला मिळेल अशी मला नक्की आशा आहे. तर चला आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये हा चिवडा मस्तपैकी कसा बनवायचा आहे ते पाहूयात. खमंग मुरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी येथे मी अडीचशे ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुऱ्यामध्ये दोन प्रकार येतात, एक भडंग मुरमुरे येतात, ते असे आखूड आणि टम्म फुगलेले असतात आणि हे साधे मुरमुरे आहेत. तर आज आपण साध्या मुरमुऱ्यांचा चिवडा पाहणार आहे. बाजारात हे मुरमुरे आणले की एकदा गव्हाच्या चाळणीने हे मुरमुरे चाळून घ्यायचे, म्हणजे त्यातला कचरा काय त्याच्यामध्ये रेती असेल तर ती खाली पडून जाते व पाहून घ्यायचे. हे मुरमुरे वातावरणामुळे सादळून जातात, म्हणजे लूज पडतात, मग याचा चिवडा चांगला होत नाही. हे मुरमुरे खोलगट भांड्यामध्ये उन्हात चांगले कडक ऊन देऊन घेतलं तर हे खायला एकदम कुरकुरीत होतात. मग खाऊन पाहायचे कुरकुरीत लागतात का, तर कुरकुरीत लागला म्हणजे आपल्याला त्याचा चिवडा छानपैकी बनवता येतो. उन्हात ठेवताना त्याच्यावर एखादं पातळ ब्लाऊज पीस वगैरे लावला म्हणजे ते हवेने पटकन उडू शकतात, उडणार पण नाही आणि त्याच्यामध्ये धूळ पण बसणार नाही. पावसाळ्याचे दिवस असलं की थोडेसे ते मंद कढईमध्ये दोन तीन मिनटं ते चांगले परतून परतून थोडे भाजून घेतले की ते कुरकुरीत होतात. येथे मी पाव किलो मुरमुऱ्यासाठी अर्ध्या वाटीला कमी थोडे शेंगदाणे घेतलेले आहे. खूप पण शेंगदाणे टाकू नका, काय होतं ते चिवडा खाण्याची मजा जाते, नुसतं शेंगदाण्याचा चिवडा खातोय की काय असं वाटतंय. तुम्ही शेंगदाणे आणि मुरमुऱ्याचा पण चिवडा करू शकता, पण तो चिवडा अजून पौष्टिक बनवण्यासाठी तुमच्याकडे जर फुटाण्याची डाळ असेल तर थोडीशी पाव वाटी फुटाण्याची डाळ घ्या, थोडेसे पाव पातळ खोबऱ्याचे काप घ्या आणि त्यासोबत कढीपत्ता हवाय आणि एक सात आठ पाकळ्या लसणाच्या हव्या आहेत. लसूणसुद्धा तुम्ही प्रमाणात घ्या, अति लसूण टाकला तर तो चिवडा अतिशय उग्र लागतो. चांगला ताजा कढीपत्ता स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे, त्यासोबत तेल घेतलेलं आहे आणि मसाले घेतलेले आहे. हा लसूण मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे, तुम्ही मिक्सरवर पण बारीक करू शकता. ठेचून घेतल्यामुळे त्या लसणाची चव चिवड्याला चांगली येते.
असा बारीक करून घ्यायचा आहे, खूप मोठा लसूण ठेवायचा नाही आहे. आणि यामध्ये आपण साधारण एक भाजीचा मोठा चमचा आपल्याला तेल लागेल. आता चिवडा मस्त रंगतदार बनवण्यासाठी आणि खमंग बनवण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता हा चिवडा फार तिखट पण बनवायचा नाही, फार तिख फिक्का पण बनवायचा नाही आहे, की साधारण मुलांनी खाल्ला पाहिजे, वयस्कर माणसांनी खाल्ला पाहिजे, घरातल्या सगळ्यांना आवडला पाहिजे. तर हे मी साधारण एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे, एक चमचा धनाजिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हिंग पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ जास्त टाकू नका, काय होतं चिवडा मग खारट होतो. आणि जरी तुमचा चिवडा चुकून मीठ जास्त झालं तर हे सगळा चिवडा तुम्ही गव्हाच्या चाळणीमध्ये टाकून थोडासा हलक्या हाताने चाळून घ्यायचा, म्हणजे अतिरिक्तचं मीठ बाजूला होतं. आता हे सगळे मसाले आपण असे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली आता पूर्वतयारी झालेली आहे, तेल गरम झालेलं आहे. आपण अगोदर शेंगदाणे तळून घेऊयात. हवा तसा गॅस कमी जास्त करायचा आहे. शेंगदाणे कच्चे पण नाही राहिले पाहिजे आणि खूप काळपट पण ते तळायचे नाहीयेत. आता हा चिवडा करायला शक्यतो झाऱ्याचा उपयोग केला म्हणजे आपल्याला हे सगळे पदार्थ व्यवस्थित कढईमध्ये उलटे पालटे करता येतात. शेंगदाणे मी खरपूस तळून घेतलेले आहेत. गॅस बारीक करायचा आहे. खोबरं पटकन तळून होतो, त्याच्यामुळे काळजीपूर्वक खोबरं तळायचं आहे. गॅस बारीक आहे, तेलाला ताव आलेला असतो. खोबरं आपल्याला जास्त लाल करायचं नाहीये, कारण ते नंतर खूपच काळपट होतं. हे पास बदामी रंगावर असतानाच काढून घ्यायचंय. तुम्ही जास्त पार लाल होईपर्यंत तळलं तर मग ते नंतर जळकट लागतं खोबरं. आता या फुटाण्याच्या डाळ्या पण आपण त्या ऑलरेडी भाजलेल्याच असतात, पण थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्यात. तेलात टाकलं की या डाळ्या मी लगेच काढून घेतलेल्या आहेत आणि नाही तळल्या तुम्ही तशा टाकल्या तरी त्या छान लागतात. आता थोडा काळजीपूर्वक कढीपत्ता तेलात टाकायचं, कारण तेल उडू शकतं. कढीपत्ता टाकताना आपण थोडंसं लांब उभं राहायचं. आता कढीपत्ता कुरकुरीत होऊ द्यायचा आहे, काळपट बनवायचा नाहीये. अशा पद्धतीने तळला म्हणजे चिवड्याची एक मस्तपैकी चव छान येते. तेलाला ताव जास्त आलेला आहे. आता मी हा लसूण जो बारीक केलाय तो या तेलामध्ये थोडासा परतून घेणार आहे. हा लसूण पण तुम्ही यामध्ये जळूपर्यंत फ्राय करायचा नाहीये, अगदी थोडासा लूज पण ठेवायचा नाहीये आणि जळून पण द्यायचा नाही. गॅस मी बंद केलेला आहे. मस्तपैकी लसणाच्या फोडणीचा वास आलेला आहे. जर तुम्हाला लसूण नको असेल तर तुम्ही फक्त लसूण न टाकता सुद्धा हा चिवडा बनवू शकता, अतिशय छान होतो. गॅस मी चालू केलेला आहे. लसूण थोडं जरी तुमचं तळायचं कसर राहिली तर चिवडा लूज पडू शकतो, मग थोडासा आपल्याला तो व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, पण जळू द्यायचा नाहीये. असा बदामी रंगावर मी लसूण तळून घेतलाय. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. थोडासा तेलाचा ताव कमी होऊ द्यायचा आहे. आता ही कढई मी अशी खाली घेणार आहे.
तेलाचा ताव थोडा कमी झाल्यानंतरच आपल्याला हे मसाले तेलामध्ये टाकायचे आहेत. काय होतं, खूप तेलाच्या तावामध्ये हे मसाले टाकले तर मसाले पटकन जळ जळतात आणि त्याचा रंग एकदम काळपट येतो चिवड्याचा. हां, असं तेलात मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हे सगळे मुरमुरे त्यामध्ये घ्यायचे आहेत. आता तुम्ही काय करा, हा चिवडा करायला फार अवघड नाही आहे, सोपा आहे. थोडा थोडा ताजा चिवडा करून करत जा, म्हणजे तो पटकन करता पण येतो, होतो पण छान, फजिती पण होत नाही आणि ताजा पदार्थ केव्हाही खायला चांगलाच लागतो. कढईला आपल्याला ताव आहे त्यामुळे हे पटपट असं खालीवर सगळं पदार्थ करून घ्यायचेत, जेणेकरून आपला मसाला बिलकुल जळाला नाही पाहिजे आणि चिवडा तर छान रंगतदार झाला पाहिजे. मुरमुरे खाली सांडू नयेत म्हणून मी ते मोठ्या ताटामध्ये कढई घेतलेली आहे. थोडं तेल जास्त टाकलं ना मग ते चिवड्याला रंग छान येतो आणि ते मुरमुरे काय होतात, तेल पितात, मग तो फार तेलकट लागतच नाही आपल्याला चिवडा. आता हे सगळे मसाले मी मिक्स केलेत आणि याची चव अजून छान वाढवण्यासाठी मी येथे एक चमचा पिठी साखर घेत आहे. आता चवीनुसार तुम्हाला पिठी साखर घ्यायची आहे. कुणाकुणाला साखर टाकलेली आवडत नाही तर तुम्ही टाकू नका, पण मी थोडीशी चवीला साखर टाकत असते, त्याच्यामुळे चिवडा अतिशय सुंदर लागतो. तुम्हाला नको असेल तर साखर नाही टाकली तरी चालेल. आता हा जसं जसं मसाले मी एकत्र केलेत तस तसा याला आता रंग चढत गेलेला आहे. कढई गरम असते त्याच्यामुळे हा चिवडा आपल्याला झाल्यावर दोन तीन मिनटं तर असा सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे मसाले सगळीकडे व्यवस्थित लागतात. आता हा थंड झाला की एकदम मस्त कुरकुरीत होतो चिवडा. आपण थोडा टेस्ट करून पाहायचा, म्हणजे आपल्याला काय कमी जास्त मीठ, मिरची, साखर वगैरे हवी असेल तर त्या यावेळेस टाकायची. गरम गरम असतानाच मिक्स केलं म्हणजे ते छानपैकी मिक्स होतं. मस्त कुरकुरीत पण झाला आहे आणि सगळे मसाले त्यामध्ये अगदी छान व्यवस्थित आहेत. आता हा चिवडा आपण एक अर्धा तास थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतर हा आपल्याला डब्यात भरून ठेवायचा. आपला मस्तपैकी चटपटीत असा मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. अतिशय चवीला सुंदर झालेला आहे. तुम्ही हा चिवडा नक्की बनवा, झटपट होतो, छान होतो. आठ पंधरा दिवस तर तो सहज टिकतो. आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, Pratibha Firodiya's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह.